जराही पाण्याचा वापर न करता, पाक न करता, गव्हाचं पीठ न वापरता, मिश्रण कोरडं न होता शेवटचा लाडूसुद्धा अगदी सहज वळला जाईल असे हे परफेक्ट अचूक प्रमाणामध्ये डिंकाचे लाडू आज आपण बघणार आहोत. नमस्कार, मी सुवर्णा, Suvarnasrecipe marathीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. हिवाळ्यामध्ये आवर्जून खावा, कंबरदुखी सांधेदुखीवर अगदी गुणकारी असा हा डिंकाचा लाडू तुम्ही बघू शकताय. हा लाडू अगदी वयस्कर लोकसुद्धा खाऊ शकतील असा मौसूद तयार होतो. तर वाटीच्या आणि वजनाच्या दोन्ही अचूक प्रमाणामध्ये आज आपण हा डिंकाचा लाडू बघणार आहोत. तर इथे 1 किलो प्रमाणामध्ये हे डिंकाचे लाडू बनवणार आहे. वाटीचं आणि वजनाचं दोन्ही प्रमाण सांगणार आहे. तर इथे सुक्या खोबऱ्याचा किस वजनामध्ये 200 ग्रॅम आणि वाटीने अगदी हलकासा दाब देऊन 4 वाटी हे सुकं खोबरं मी घेतलेलं आहे. यानंतर इथे मी खारीक पूड वाटीने म्हणाल तर 2 वाटी आणि वजनाने 200 ग्रॅम ही खारीक पूड घेतलेली आहे. तर इथे मी तयार खारीक पूड घेतलेली नाही आहे, ही खारीक पूड घरीच केलेली आहे आणि थोडीशी जाडसर आहे कारण मी ही चाळून घेतलेली नाही आहे. तर ही खारीक पूड करण्यासाठी खारीक आणल्यानंतर कापडाने स्वच्छ पुसून घेतलं, त्यानंतर खलबत्त्यामध्ये कुटून त्याच्यातील बिया बाजूला काढून घेतल्या, चमचाभर तुपावरती खारीक हलकंसं भाजून घेतलं आणि मिक्सरला फिरून अशी ही जाडसर पावडर बनवून घेतलेली आहे. तुम्हाला हवं तर ही खारीक पावडर चाळून घेतला तरी चालेल. यासोबतच इथे मी काजू आणि बदाम 50-50 ग्रॅम घेतलेले आहेत, दोन्ही मिळून 100 ग्रॅम हे काजू बदाम आहेत. यासोबतच जर तुम्हाला पिस्ता अक्रोड वापरायचा असेल तर चारही जिन्नस तुम्ही 25-25 ग्रॅम घेऊ शकता आणि वाटीने म्हणाल तर 1.5 ते 2 वाटी हे ड्रायफ्रूट्स तुम्ही घेऊ शकता किंवा तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त केला तरी चालेल. 20 ग्रॅम इथे मी खसखस घेतलेली आहे आणि चमचाने छोटे 4 चमचे ही खसखस आहे. यानंतर इथे मी डिंक घेतलेला आहे, वाटीने 1 वाटी आणि वजनाने 100 ग्रॅम हा डिंक घेतलेला आहे. तर हा डिंक तुम्ही बघू शकता, असा डिंक दिसतो. तर हा डिंक खायचा किंवा तळायचा डिंक म्हटला तर कुठल्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये अगदी सहज मिळतो. यानंतर इथे मी वाटीने 2 वाटी आणि वजनाने 200 ग्रॅम हे तूप घेतलेलं आहे. तर तूप तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यापेक्षा थोडंसं जास्त सुद्धा वापरू शकताय. यानंतर इथे मी गूळ चिरून घेतलेला आहे, वाटीने 2 वाटी आणि वजनाने 200 ग्रॅम हा गूळ घेतलेला आहे. या प्रमाणामध्ये छान गोड असे हे डिंकाचे लाडू होतात, पण तुम्हाला जर कमी गोड हवे असतील तर गुळाचं प्रमाण थोडंसं कमी करून घ्या किंवा जास्त गोड आवडत असेल तर गूळ थोडासा वाढवू शकताय. आता इथे मी 25 ग्रॅम तीळ घेतलेली आहे आणि चमच्याने म्हणाल तर मोठे 4 चमचे तीळ आहे. तीळ ऑप्शनल आहे, तुम्हाला वापरायची नसेल तर नाही घेतला तरी चालू शकतं. यासोबतच इथे मी 50 ग्रॅम हळीव घेतलेली आहे. तर ही हळीवसुद्धा तुम्हाला जर या लाडूमध्ये वापरायची असेल तर वापरू शकता, नाही घेतला तरी चालेल. तर ही हळीव तुम्हाला मी जवळून दाखवते, बघू शकता अशी दिसते. रक्ताची कमतरता, हाडं दुखत असतील, कंबर दुखत असेल तर त्यावरती अगदी गुणकारी ही हळीव आहे. त्यामुळे या लाडूमध्ये हळीव अगदी थोडीशी तर जरूर वापरा. यानंतर इथे मी बेदाणे घेतलेले आहेत, साधारण 25 ते 30 ग्राम हे बेदाणे घेतलेले आहेत. बेदाणेसुद्धा ऑप्शनल आहे, तुम्हाला जर वापरायचे नसतील नाही घातला तरी चालू शकतं.
यासोबतच इथे मी घेतलेली आहे 1 छोटा चमचा जायफळ पावडर, 1 छोटा चमचा इथे मी वेलदोडीची पावडर घेतलेली आहे आणि 1 छोटा चमचा सुंठीची पावडर. आता हे तिन्ही जिन्नस नाही घातले तरी लाडू अगदी खमंगच लागणार आहे, पण तुम्हाला हवं असेल तर घालू शकताय किंवा फक्त वेलदोडीची पावडर घातला तरी चालेल, फक्त सुंठ किंवा फक्त जायफळ घातला तरी चालेल. तर आता लाडू करायला सुरुवात करूयात. कढई गरम करायला ठेवलेली आहे, गॅस कमीच ठेवलेला आहे. कढई अगदी हलकीशी तापलेली आहे. सुरुवातीला खसखस भाजून घेते. खसखस अगदी कमी गॅसवरती अगदी मिनिटभरच भाजून घ्यायची आहे. खसखस भाजताना तुपाचा वापर अजिबात करायचा नाही आहे. खसखस हलकीशी फुलून येते आणि अगदी हलकासा रंग बदलतो, खूप जास्त रंग बदलायची नाही आहे किंवा फक्त गरम करून खसखस काढली तरीसुद्धा चालू शकते. खसखस चांगली भाजून घेतलेली आहे, ही काढून घेते. खसखस काढल्यानंतर तीळ भाजायचा आहे. तीळ छान असं फुलून येतं आणि अगदी हलकासा रंग बदलतो आणि अशी चटचटायला लागते तीळ, म्हणजे ही तीळ भाजलेली आहे असं समजायचं. तीळ छान भाजून झालेली आहे, काढून घ्यायचं आणि आता याच्यामध्ये खोबऱ्याचा किस जो आहे तो आपण भाजून घेणार आहोत. तर हा खोबऱ्याचा किससुद्धा तूप न टाकता आपल्याला खमंग अगदी बारीक गॅसवरती भाजून घ्यायचा आहे. खोबऱ्याचा हलकासा रंग बदलला पाहिजे आणि खोबरं अगदी खरपूस असं भाजलं गेलं पाहिजे. यासाठी आपण अगदी बारीक गॅस ठेवायचा आहे आणि एकसारखं परतत राहायचं आहे. बारीक गॅसवरती अगदी 3 ते 4 मिनिटांमध्ये हे खोबरं अगदी खमंग असं भाजून होतं. तर इथे बारीक गॅसवरती एकसारखं मिक्स करत हे खोबरं मी भाजून घेतलेलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता खोबरं अशा पद्धतीने मस्त खमंग आणि खरपूस भाजलं गेलेलं आहे. तर हे खोबरं छान भाजून झालेलं आहे आणि आता हे खोबरं आपण काढून घेऊयात. तर अशा रंगावरती हे खोबरं भाजायचं आहे, म्हणजे लाडू अजिबात खराब होणार नाहीत, अगदी 2 ते 3 महिने आरामात टिकतील असे लाडू तयार होतात. खोबरं काढून घेतलेलं आहे, आता हळीव भाजून घेते. हळीव तुम्ही तूप न टाकता सुद्धा भाजून घेऊ शकता, पण इथे छोटे 2 चमचे तूप टाकून हे हळीव मी भाजून घेते. हळीव भाजायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही. आपण जसं तीळ भाजतो ना त्याच पद्धतीने हे हळीव थोडेसे चटचटायला लागले की हे काढून घ्यायचे. हळीव अगदी बारीक गॅसवरतीच भाजायचे, नाहीतर मग हे करपू शकतात. बारीक गॅसवरती अगदी 2 मिनटं हे हळीव परतून घेतलं. हळीव छान भाजून झालेले आहेत, असे चटचटायला लागलेले आहेत. आता हे हळीव काढून घेते. हळीव काढून घेतल्यानंतर कढईमध्ये 4 चमचे तूप घातलेलं आहे आणि आता याच्यामध्ये काजू आणि बदाम आपल्याला तळून घ्यायचे आहेत. काजू बदाम तळताना कट न करता असे अख्खे तळायचे, म्हणजे एकसारखे तळले जातात. हे काजू बदाम कट करून जर तळला तर बारीक चुरा करपला जातो आणि मोठे तुकडे कच्चे राहतात, त्यामुळे एकसारखं हे काजू बदाम तळण्यासाठी असे अख्खे तळून घ्यायचे. काजू बदाम मध्यम गॅसवरती अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये छान असे तळून होतात. अशा हलक्याशा रंगावरती हे काजू बदाम मी तळून घेतलेले आहेत, हे काढून घेते आणि आता याच तुपावरती बेदाणेसुद्धा तळून घ्यायचे आहेत. मध्यम गॅसवरती एकसारखं मिक्स करत हे बेदाणे तळायचे. काही सेकंदामध्येच हे बेदाणे असे फुलून येतात. असे फुलून आले की हे बेदाणे आपण काढून घ्यायचे.
बेदाणे काढून घेतल्यानंतर याच कढईमध्ये आणखीन थोडंसं तूप घालायचं आहे आणि आता आपल्याला डिंक तळून घ्यायचा आहे. तूप व्यवस्थित गरम झाल्यानंतर थोडा थोडा डिंक अशा पद्धतीने या तुपावरती घालायचा आहे आणि एकसारखं मिक्स करत डिंक असा फुलवून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असा तळून घ्यायचा आहे. गॅस इथे खूप जास्त वाढवायचा नाही आहे, मध्यम किंवा मध्यमपेक्षा गॅस थोडासा कमी ठेवायचा आणि हा डिंक असा चांगला फुलवून घ्यायचा आणि मस्त कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा. गॅस जर मोठा ठेवला तर डिंक करपू शकतो आणि आतून तो कच्चा राहू शकतो आणि अगदी कुरकुरीत असा डिंक तळला जाणार नाही. आणि अगदी मंद गॅस ठेवला तरीसुद्धा हा डिंक व्यवस्थित फुलणार नाही आणि डिंक कटकटीत तयार होतो. त्यामुळे गॅस खूप मोठाही नको आणि अगदी बारीकसुद्धा नको, मध्यम किंवा मध्यमपेक्षा थोड्याशा कमी गॅसवरती सगळा डिंक आपण याच पद्धतीने तळून घेणार आहोत. डिंक थोडा थोडा घालायचा म्हणजे तुपामध्ये बसेल एवढा डिंक घालून आपण अशाच पद्धतीने राहिलेला सगळा डिंक तळून घ्यायचा आहे. लागेल तसं तूप टाकून सगळा डिंक मी तळून घेतला आणि आता याच राहिलेल्या तुपावरती आपल्याला ही जी खारीक पावडर आहे ती भाजून घ्यायची आहे किंवा तुपावरती मस्त परतून घ्यायची आहे. कढईमध्ये थोडंसं तूप होतं, त्या तुपावरती ही खारीक पावडर अगदी व्यवस्थित मिक्स करून घेते आणि मग गरजेनुसार याच्यामध्ये तूप टाकून ही खारीक पावडर तुपावरती छान अशी भाजून घ्यायची किंवा परतून घ्यायची. आता 2-3 चमचे तूप घातलेलं आहे. खारीक पावडर अगदी छान अशी भाजून घेते. खारीक पावडर भाजायला जास्त वेळ लागत नाही, अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये बारीक गॅसवरती ही खारीक पावडर छान अशी भाजून होते. खारीकची पावडर करण्यापूर्वी खारीक मी छान अशी तुपावरती भाजून घेतली होती, त्यामुळे खारीकची पावडर जास्त भाजायची गरज पडणार नाही आहे. अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये मस्त खमंग अशी ही खारीक पावडर भाजून झालेली आहे. गॅस बंद करून ही खारीक पावडर काढून घेतलेली आहे. सगळे जिन्नस छान असे भाजून झालेले आहेत. हा डिंक बघा मस्त तळून झालेला आहे, छान असा फुलून आलेला आहे आणि सगळं साहित्य मस्त खमंग असं भाजलं गेलेलं आहे. त्यामुळे लाडूसुद्धा मस्त खमंग असा तयार होतो आणि जास्त दिवस टिकतो. आणि हा तळलेला डिंक बघू शकता तुम्ही, असा कुरकुरीत तळला गेलेला आहे, मस्त असा फुलून आलेला आहे. तळून घेतलेलं आणि भाजून घेतलेलं सगळं साहित्य मस्त थंड झालेलं आहे. आणि इथे हे जे बेदाणे आहेत हे मी बाजूला ठेवते, हे आपल्याला मिक्सरला फिरवायचे नाही आहेत, हे आपण शेवटी वापरणार आहोत. हे बाजूला ठेवते आणि हे सगळं साहित्य आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. तर सगळ्यात आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये खसखस आणि तीळ काढलेली आहे, हे दोन्ही साहित्य मिक्सरला फिरवून घेते. तीळ खसखस मिक्सरला फिरवून घेतली, आता ही वाटीमध्ये काढून घेते आणि आता मिक्सरला हा जो डिंक आहे तो फिरवून घेणार आहे. पण लाडूमध्ये तुम्हाला हा डिंक जास्त असा करकरीत दाताखाली आलेला हवा असेल तर हा डिंक हाताने थोडंसं चुरून लाडूमध्ये वापरला तरी चालेल किंवा एखाद्या वाटीने स्मॅशरने स्मॅश करून हा डिंक वापरला तरी चालेल. पण इथे हा डिंक मी मिक्सरला फिरवून घेणार आहे. तुमच्या आवडीप्रमाणे हा डिंक तुम्ही लाडूमध्ये वापरू शकता. डिंक मिक्सरला फिरवून घेतलेला आहे आणि हा डिंक आता एका ताटामध्ये काढून घेते. डिंक मिक्सरला फिरवल्यानंतर असा हा पातळ किंवा थोडासा सैलसर तयार होतो. डिंक काढून घेतल्यानंतर आता याच्यामध्ये मी हे जे काजू आणि बदाम आहेत ते मिक्सरला फिरवून घेणार आहे.
याच्यामध्येच हळीवसुद्धा घालणार आहे. या सगळ्याची थोडीशी जाडसर पावडर करणार आहे, पण तुम्ही जर हे वयस्कर लोकांसाठी बनवत असाल तर या सगळ्याची अगदी बारीक अशी पावडर बनवून घ्या. तर हे काजू बदाम हळीव मिक्सरला जाडसर फिरवून घेतलेले आहेत आणि डिंक काढलेल्या ताटामध्येच हे काढून घेते. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये ही खारीक पावडर जी भाजून घेतलेली आहे ती सुद्धा मी मिक्सरला फिरवून घेणार आहे, कारण ही खारीक पावडर थोडीशी जाडसर आहे, अगदी बारीक अशी याची मला पावडर बनवून घ्यायची आहे. पण तुम्हाला अशी ही जाडसर पावडर हवी असेल किंवा चालत असेल तर ही मिक्सरला नाही फिरवून घेतला तरी चालू शकतं. तर आता ही खारीक पावडर अगदी बारीक अशी झालेली आहे. आता हे खोबरं या लाडूमध्ये तुम्ही असंच घालू शकताय, हाताने थोडंसं चुरून घालू शकताय किंवा मिक्सरला फिरवून याची पावडर करून वापरू शकताय. हा लाडू खाताना हे खोबरं दाताखाली जास्त प्रमाणात आलेलं तुम्हाला आवडत असेल तर हे खोबऱ्याचा किस जो आहे तो असाच घाला. अगदी हलकासा हवा असेल तर असं हातानं थोडंसं चुरून घाला किंवा अगदी मौसूद लाडू हवा असेल तर हे मिक्सरला फिरवून याची पावडर करून तुम्ही हे लाडूमध्ये वापरू शकताय. तर इथे अगदी मौसूद लाडू मला बनवायचा आहे, त्यामुळे हे सगळं जे खोबरं आहे ते मी मिक्सरला फिरवून घेऊन याची पावडर करूनच या लाडूमध्ये वापरणार आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये जेवढं बसेल तेवढं खोबरं मी घेतलेलं आहे, मिक्सरला फिरवून घेते आणि हे फिरवून घेतलेलं खोबरंसुद्धा या आधी काढलेल्या सगळ्या मिश्रणामध्येच आपल्याला काढून घ्यायचं आहे. राहिलेलं खोबरंसुद्धा याच पद्धतीने मी मिक्सरला फिरवून घेतलं आणि ही तयार केलेली खोबऱ्याची सगळी पावडर या सगळ्या मिश्रणामध्ये मी घातलेली आहे. हे सगळं मिश्रण आता आपलं तयार झालेलं आहे. याच्यामध्येच आधी करून ठेवलेली खसखस आणि तिळाची पावडरसुद्धा घालते. काजू बदाम हळीव हे थोडंसं जाडसर ठेवून सगळं साहित्य मी मिक्सरला अगदी बारीक असं फिरवून घेतलं. यामुळे लाडू अगदी मौसूद होतात. तुम्ही जर हे वयस्कर लोकांसाठी करत असाल तर काजू बदाम हळीवसुद्धा अगदी बारीक मिक्सरला फिरवून घ्या, म्हणजे अगदी मौसूद असे हे लाडू बनवून तयार होतात. तर आता पाक न करता अगदी सोप्या पद्धतीने आपण हे डिंकाचे लाडू करत आहोत. सुरुवातीला ज्या कढईमध्ये सगळं साहित्य भाजून घेतलं तीच कढई इथे मी पुन्हा वापरलेली आहे. आता राहिलेलं सगळं तूप यामध्ये घालायचं आहे. साधारण 4 ते 5 चमचे हे तूप झालेलं आहे आणि आता बारीक चिरून घेतलेला गूळ याच्यामध्ये घालायचा आहे. एक थेंबभर सुद्धा पाणी यामध्ये आपल्याला घालायचं नाही आहे किंवा या मिश्रणाचा आपल्याला पाक बनवायचा नाही आहे. तर घातलेला गूळ या तुपामध्ये आपल्याला व्यवस्थित मिक्स करून तुपामध्ये हा गूळ जो आहे तो वितळवून घ्यायचा आहे. गॅस अगदी कमी ठेवायचा आहे आणि हा गूळ एकसारखा मिक्स करत अशा पद्धतीने गुळाचे खडे मोडत हा गूळ एकसारखा मिक्स करून हा गूळ तुपामध्ये फक्त आपल्याला वितळवून घ्यायचा आहे. गुळाचा पाक करायची अजिबात गरज नाही. बारीक गॅसवरती 2 मिनिट अगदी एकसारखं मिक्स करत हा गूळ मी तुपामध्ये अशा पद्धतीने व्यवस्थित वितळवून घेतलेला आहे. गुळाचे अजिबात खडे राहिलेले नाही आहेत, म्हणजे हा गूळ आपला एकसारखा आता तयार झालेला आहे. बारीक गॅसवरती फक्त 2च मिनिट तुपावरती हा गूळ वितळवून घेतला. हे गुळाचं मिश्रण तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचं तयार झालेलं आहे.
परफेक्ट असं हे गुळाचं मिश्रण तयार झालेलं आहे आणि यापेक्षा जास्त गूळ आपल्याला आता शिजवून घ्यायचा नाही आहे. अगदी मौसूद लाडूसाठी परफेक्ट हे गुळाचं मिश्रण तयार झालेलं आहे. तर आता गॅस मी बंद करते. गूळ असा तुपामध्ये व्यवस्थित मिक्स झाला, एकजीव झाला की लगेचच गॅस बंद करायचा आणि आता याच्यामध्ये सुंठ, वेलची, जायफळ याची पूड घालायची आणि तळून भाजून पावडर करून घेतलेलं हे सगळं मिश्रण या गुळामध्ये आपल्याला घालायचं आहे. तर इथे लक्षात ठेवा, गॅस मी बंद केलेला आहे आणि डिंक हलकासा थंड होईल तसा हा दाटसर होत जातो. तर इथे तुम्ही बघू शकता हा डिंक थोडासा दाटसर झालेला आहे. तर आता घातलेलं सगळं मिश्रण या गुळामध्ये व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. इथे कढई मी जरी गॅसवर ठेवली असली तरी गॅस बंद आहे. तुम्ही हवं तर कढई बाजूला घेऊन हे सगळं एकजीव करून घेतला तरी चालू शकतं. तर आता ही कढई मी बाजूला काढून घेतलेली आहे. सगळं मिश्रण छान तळापासून ढवळून छान एकजीव करून घेतलेलं आहे. मिश्रण अजूनही थोडंसं कोमट आहे. तर आता हे तळून घेतलेले बेदाणे याच्यामध्ये घालते आणि सगळं साहित्य पुन्हा एकदा हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घेते. मिश्रण खूप जास्त गरम नाही आहे, कोमट किंवा अगदी हलकंसं गरम आहे. हाताने सगळं मिश्रण छान एकजीव करून घेतलेलं आहे आणि आता याचे लाडू वळवून घ्यायचे. मिश्रण अगदी छान मौसूद आहे, त्यामुळे अगदी सहज याचे लाडू वळले जातील. हे लाडू वळताना वरून तूप वगैरे घालायची अजिबात गरज नाही. मिश्रण अगदी मौसूद आहे, त्यामुळे लाडू अगदी सहज वळले जातात. तर इथे या मिश्रणापासून एक लाडू मी तुम्हाला बनवून दाखवलेला आहे. बघू शकताय अगदी सहज हा लाडू तयार झालेला आहे. परफेक्ट असा हा डिंकाचा लाडू तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही अगदी मौसूद असा हा लाडू तयार झालेला आहे. तर हे डिंकाचे लाडू तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठे करू शकता. इथे मी मुलांसाठी बनवते, एका वेळेला मोठा लाडू खात नाहीत, त्यामुळे मी असे छोटे लाडू बनवते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे हे लाडू लहान मोठे बनवू शकताय. तर हे लाडू जर तुम्ही पहिल्यांदा करताय, पाकाचं टेन्शन येतंय, तर या पद्धतीने तुम्ही हे लाडू जरूर बनवा. यामध्ये आपण एक थेंबसुद्धा पाणी न वापरता, पाक न करता, गव्हाचं पीठ न वापरता अगदी सोप्या पद्धतीने हे डिंकाचे लाडू बनवलेले आहेत. आणि हे लाडू अगदी मौसूद होतात, वयस्कर लोकांना सुद्धा खाता येईल इतके मौसूद लाडू होतात. आणि त्याचबरोबर हे लाडू भरपूर दिवस टिकतात, अगदी 2 ते 3 महिने आरामात हे लाडू टिकतात. लाडू बघू शकता तुम्ही, अगदी परफेक्ट असे हे लाडू सगळे तयार झालेले आहेत. 1 किलो प्रमाणामध्ये हे लाडू तयार केलेले आहेत आणि या प्रमाणामध्ये साधारण 35 ते 36 लाडू तयार झालेले आहेत. मी थोडेसे छोट्या आकाराचे हे लाडू बनवलेले आहेत. इथे एक लाडू मी तुम्हाला तोडून दाखवते, किती मौसूद लाडू झालेला आहे. तुम्ही बघू शकताय अगदी सॉफ्ट, तोंडात विरघळेल असा हा लाडू तयार झालेला आहे. तर हे 1 किलोचे वाटी आणि वजनी दोन्ही प्रमाण वापरून बनवलेले अगदी सोप्या पद्धतीने अगदी मौसूद असे हे डिंकाचे लाडू तुम्ही सुद्धा या पद्धतीने बनवून बघा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.